हम्म.
<laughs> बोलायचं जोरात, असं नरड्याच्या नरड्यात बोलल्याने बोलायचं नाही.
हम्म.
काय म्हणत होती, काय विचारायचंय तुला?
गाऊन चांगलं दिसतंय का?
मग कोणाला, मला की त्यांना विचारणार आहे?
सगळ्यालाच, तुम्हाला बोल, त्यांना पण.
कशी तरच दिसायली बाई, येड्या बाई सारखी.
आणि तुम्ही?
आर्यन एका आत्यानं कमेंट केली, लय वाचा वाचा करायला त्याला झोडपून काढा चांगलंच. तोंडून तोंडून सांगून जर नाही ऐकलं, ऐ गप आवाज. तुझे सर गाठ पडले तिथं रस्त्यात मला. सरांनी मग मी थांबलो होतो तिथं, तर गाडी थांबवली. तुला बोलतोय. मग काळे सर गाठ पडलेले. मग त्याने म्हणलं रोहनची तब्येत कशी आहे? म्हटलं बरे आहे आता. तर त्याने म्हणलं आणलं का घरी? होय म्हणलं. मग त्या मॅडमनी सांगितलेलं ना, पवार मॅडमनं. मग त्या त्या पण होत्या गाडीमध्ये. म्हणल्या काय त्याच्याच मागं आहे, दलिंद्री लागलेली आहे, त्याचं पहिलं पण ऑपरेशन झालंय आणि तो पाचवीत आतल्या असल्यासारखं पण नाही वाटत, एवढा तर कमजोर आहे आणि त्याच्याच मागं काय कुठं आहे. आता आज आम्ही त्याला दवाखान्यात नेलतं रोहनला, आज आम्ही दोघंच गेलतो. तर त्यांनी म्हटलंय हाय व्यवस्थित आता सध्याला. टाके तोडू म्हटलं त्यांनी अकरा दिवस, अगं सात आठ दिवसात तोडत्यात ना टाके.
त्याचे टाके ओले होते ते रोहनचे.
कोणाचे पण किती दिवसात तोडत्यात?
नऊ दहा अकरा.
त्यांनी अकरा म्हणलं. म्हणलं मग आज कितवा मंगळवार, मंगळवार आठ आणि आज नऊ, उद्या दहा, परवा दिवशी अकरा. मग त्यांना म्हणलं ठीक आहे, परवा दिवशी मी नाही आलो तरी पण कोणी घेऊन आलं तरी पण करा म्हटलं.
काय काय
ए चिमणे हाय कर आत्याला, आत्याला काकांना हाय कर, हाय.
त्याच्या पण गुडघ्याला लागलेलं.
बघा आयु बी आयु आयु दुखतंय काय त्रिशा? माझं पण डोकं लय दुखतंय ग. दाब दाब की, माझं बघणार कोणी नाही. सारखं असं रडलं रडत जाऊ नको, मला डोकं हलतंय मग.
काय खिरच्या
अरे मोबाईलचा स्टँड आणला असता तर भारी झाला असता.
जात, मला बोलू नका तुम्ही
का बोलू नका?
आता.
मला बोलू नका तुम्ही, पण कशामुळं?
कंपा.
पहिलं कसं बघा, आता बोलण्यात आणि पहिलं बोलण्यात किती फरक आहे. पहिलं आरातुर बोलायचं, आता बोलू नका तुम्ही असं बोलला. कसं आहे माहितीये का, त्यांना एवढं मराठी जमत नाही ना, जस जसं समजदार व्हायला तसं बोलतात.
गप्पच
अगं तू पण बोल की जरा काही, माझं तोंड दुखूपर्यंत मीच ओरडत असतो.
तुम्हाला सवय पडली वरडायची आणि मला सवय पडली घरी वरडायची.
हम्म, अजून
काय आज
हे नारळ दिखाव, हाय नारळ दिखाव.
कोण
म्हणजे कसं
पण हाय तर पप्पा नाही घेऊन दिखाव.
व्हिडिओत उलटच दिसत असतं, इकडली बाजू इकडं आणि इकडली बाजू इकडं. आता तू कोणत्या बाजूला आहे? पलीकडल्या. पण आपण आता हा व्हिडिओ म्हणजे चालू केला ना तर आपल्याला आपण उलट दिसतो. तू इकडून दिसणार, मी तिकडून दिसणार, तुझी मम्मी इकडून दिसणार. म्हणजे हा आता माझा उजवा हात आहे, उजवा उजवा, पर नंतर हा डावा दिसत असतो.
असे आहे तर काय ही उजवा,
चुपा,
ही डावा, डावला तुम्ही.
कचरा नक्यान लगा मग
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
मराठीत बोल. काय झालंय त्याला?
नख काढतोय म्हणून त्याला त्रिशा ये नख काढतोय म्हणून त्या नख
जोरात जरा नरड्यात नरड्यात बोलते काय
त्या नख काढतोय त्रिशा या जवळ म्हणून नख काढलाय त्याचं कुठं अर्ध्यातनच रोहन कुणी
कोणी?
दका
जास्त दुखापत केली.
काय तर आगाऊपणा का करताव र? बोलू नको म्हणते तुला.
<laughs>
ती कटाळली आता, बोलू नकाच म्हणते. मला नाही म्हणली तसं, आर्यनला म्हणले बोलू नका म्हणून.
बोलू नका तुम्ही.
रोहन दुखतंय का र?
चलो
उड्या मारत बॅट बॉल खेळत बसलं आणि त्याला काय झालंय?
गाडी घेऊन काय
हा आता बरं झालंय.
शाळेत जा आता उद्यापासून. मग
सकाळपासून मी काय म्हणाली, शाळेत पाठवा शाळेत पाठवा.
एकच काय खोटं बोलू
उद्या निघायचं मग शाळेत. जातो नाही, जायचंच.
दिवसभर ती पण दिवसभर ती पण झोपत नाही, मला पण झोपू देत नाही.
खोटं तू बोले शिकून शिकून
हा
मराठीत बोल, मराठीत. मराठी येत नाही, हिंदी येते का? वचा वचा करायची सवय जाणार नाही रे तुमची.
खोटे
आणि त्रिशा झोपल्यावर त्याला चिमकुरा घ्यायचं मागुट
का रे?
आणि उगत लागलंय नि झालं
हे काय कॅमेऱ्यावरती काय येतंय ना असलं काय?
कुठं
आता माकीच
मच्छर,
मग
छोटे मच्छर तसे चिलटा. ग बस जा की रोहन उगर शांत.
ए खोटं बोलते जा मग.
खोटं बोल.
खोट बोलती.
आज गप टीव्ही देखतो, गप ती तुझं अभ्यास ती
दिवसभर मला मालिका सुद्धा बघू देत नाही.
तू पण बघायची नाही मग मालिका.
तर मालिक
हम्म
मालिकेचं नको सांगू, दुसरं काही सांगायचंय का सांग.
मग तुम्हाला तुम्हाला टीव्ही लागते, मोबाईल लागतोय, सगळं तुम्हाला लागत.
तर तोंड दे
तू बनवत जा. हिची एक I D काढू का मी? ही मला त्या दिवशी पण बोलली, माझी स्वतःची I D काढून द्या, मी व्हिडिओ बनवते. हिची I D काढू का? आणि जर काढू तर त्या चॅनलचं नाव काय देऊ तुम्ही सांगा कमेंटमध्ये. बघू कोणाला चांगला सपोर्ट. तिनं म्हणती मी हाय म्हणूनच सकाळी बोलली तशी, माझंच असतंय, मा मला घेतल्याशिवाय तर व्हिडिओ होत नाही तुमचा,
काय
पूजा काकी का
अशी बोलली. मग
आव
मग मग ब बनवू द्या तिला, दे देतो काढून I D.
काय?
बरं काय नाव देऊ हिच्या चॅनलचं? तू सांग काय देणार नाव चॅनलला तू?
अरे त्रिशा.
त्रिशा
हा, त्रिशा कशाला?
त्रिशा का?
माग तिघाच म्हणून.
त्रिशा पुढं काय?
माझं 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 नाव
त्रिशा Netaji chavan दुसरं.
त्रिशा नाही तर चव्हाण असं थोडी चॅनलचं नाव असतं.
हा, त्रिशा.
काय बोलू नका त्याला आता, त्याचं नाव पण घेऊ नका.
त्रिशा नेताजी चव्हाण.
काय म्हणायला ऐकलं का?
त्रिशा नेताजी चव्हाण.
काय म्हणते
माझं नाव पण घेऊ नका, मला बोलू पण. आ थांबा, व्हिडिओ बनवायला व्हिडिओ चालू आहे.
त्रिशा? मग बोलू, मग मग बोलू त्रिशा.
काय वया?
काय म्हणते,
काय गो?
काय माहित त्यांना.
काय म्हणते ग?
वीस रुपये देते हिटरचं पा हिटरला काय झालं ते बघ.
बोलले का?
मी काय मेकॅनिकल लागून गेले काय बघायला?
बोल. ब-
आमच्या गल्ली लाईटीचं काम फक्त हिलाच जमतंय. हाय तसा एक दोन जण आहेत ती, पर सगळ्यापेक्षा जास्त हिलाच जमतंय. कुठले पण वायर तोडती ना जोडती. त्या मोटरीचं पण काही घोटाळा झाला तीच बघते. टाटरीचा आपल्या घरचे बोर आहेत ना दोन, त्यांचा काही घोटाळा होऊ द्या बघते.
हम्म.
कुठला बाहेरचा बल्ब कसा लागा ना आपला,
सकाळी वायर खाल्ल्याला माहित नाही का तेवढं?
बोला आता.
त्या रोडनं जोडलेली ना.
आता फॅन चालू होत.
मग आता कर की चालून ते जोड की.
आता फॅन चालू होत, मी बंद
काय वायर.
काय पण होऊ द्या लाईटीच्या बाबतीत
करून आलो.
हम्म.
फिटर आहे आमच्याकडं.
सगळ्या बाबतीतच तुमचं पण हात पाय तोडून जोडू शकते मी, तेवढं पण काम करणार
कोणाला लाईट फिटिंग, कोणाची लाईट फिटिंग,
यो
आहे आता. लय डोळा चाललाय तुमचं एकीकडे एकीकडे, त्यामुळं त्यामुळं तुमचं पण पाय काय मला आज समजा माहीत झालंय कसल्या लाईनवर तुम्ही आहात.
कुठलं एकीकडं डोळा चाललाय. आली काय त्या लाईनवर अजून ते?
बसा उगाच मी बोलत नाही, त्यामुळं मला माझा फायदा घेत जाऊ नका.
किती मार खालीस मी.
मला माहित आहे की तुला कोणी शिकवलंय, काय शिकवलंय ते.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय की मी बोलतच नाही, मला बोलायला येत नाही काय?
तुझी बहीण, तुझी बहीण
माझी बहिणीकडे मी गेली पण नाही, ती आली पण नाही.
तिच्याशिवाय दुसरं कोण नाही बोलायला तुला.
काय तुमच्यासारखं कुठं फिरत असते गावगाव.
मला माहित आहे काय विषय आहे तुझ्या पोटात काय ते माझ्या पोटात आहे.
हम्म, मला असं
काय सहज बोललो तरी तुमच्या ते डोक्यात दुसरं भरतंय. ए बाई तू पहिल्याच्या मोडवर येऊ नको त्या भांडणाच्या.
काय पहिल्याच्या मोडवर त्याच्यापेक्षा जास्त मोडवर येणार आहे आता मी.
साडासती लागती, साडासती लागती घरात.
हम्म, साडासती आहे मी तुमच्या माग साडासती येऊन लागणार आहे.
हा ग बसत जाऊ ग. काय विषय होता तो भरकटला.
हम्म, हम्म, भरकटला होय.
हा हिच्या भावाला काय बोलली ही, तो बोलला अगं ताई तुला एवढं लाईटीतलं कसं जमतंय.
हा.
ही काय म्हणते, मी काय पण करते, मी तोडते पण आणि जोडते पण. म्हणजे आमच्या भाषेत अशी बोलली ती, मग तोड बी नाकूच आणि जोड बी नाकूच, म्हणजे मी तोडते पण आणि जोडते पण. मग ते काय का असं माणसं पण तोडते पण आणि जोडते पण. खूप जुनी गोष्ट आहे ही, पण आमच्या कायम लक्षात असणारी गोष्ट आहे.
रोहन पण नव्हता, आर्यन पण नव्हता, त्रिशा.
तवा नाही गे, आता आता छाई दोन एक वर्षापूर्वी.
काय बोलता, नऊ दहा.
तवा लाईट कोवा तू जोडायची ना काय? तू कधीपासून जोडते लाईट?
रोहन पोटात होता तवा होता.
थांब थांब गप.
हा गप.
तू लाईट आता आतापासून जोडती, बावीस तेवीस पासून, ही जन्माल्यापासून.
काय बोलता हो? काय बोलता उगच्या उगच खोट.
त्रिशा का तोंड फुगून आहे ग तू?
टपरी वैती का तू माहित आहे का?
का ग बाया
चाय गाडी गाडी.
त्रिशा, का रुसली ग तू?
बाळाला कपडे कमी पडले मग.
गाडी दे ना, दे र, ए दे र गाडी दे, तुझी का असं दे त्याला, तिला दे.
ओय माचा माचा माच गाणी.
ती मुलगी आहे माझी, परी आहे ती, पापा की परी.
गाऊनला टीप मार, ती गाऊनला टीप मारताना गेलती की ती पण संग आलती. त्या पोराची गाडी उचलले, मम्मी गाडी घरी नेऊ का? आणि सायकलवर जाऊन तर
मग तिला द्यायचं किती ट्रॅक्टर ट्रक द्यायचं की खेळायला? कुठं आहे ते ते ट्रॅक्टर आणि ट्रक?
ए पोर मध्ये
मग ते द्यायचं ना.
ते काय माती भरून
चल व्हिडिओ लय मोठा झाला.
बाप
अय परत देऊन ये रे सायकलवर जाऊन.
कोणाची आहे ती?
त्या हा
तिथून आणली हा?
राहू खेळायला
जाताना ठेवते मी असं म्हणले त्यांना. ते काय तिथं वीस रुपयाचं पुडा घेतले आणि तिखट आहे म्हणून समजा तसंच मग बर्फी घेतली.
राजा.
होय का चिमणे? चल चला.
चा- चाळीस रुपये झालं गावनाचं आणि वीस रुपयाच्या खायचं पुडा.
हम्म.
चाळीस.
चिलटा इथंच येत्या. चला बाय कर रे बाय.
बा
व्हिडिओ खूप लांबला, तरी शेवटपर्यंत कुणी आला असेल तर हिला सांगा घरात भांडणं करणं चांगलं नसतंय म्हणून सांगा, नाहीतर मग हाय हिच्यावर झपके.
तुला तुमच्या डोळ्यात तुमच्या डोळ्याला पण
स ती भांडणं करू नको, थांब भांड थांबे थांब म्हटलं ना, भांडण करू नको अशी कमेंट ज्याची येईल ते आम्ही ओळखणार, त्यांनीच पूर्ण व्हिडिओ बघितलाय.
तुम्ही पण काय सांगा, दादाचा डोळा इकडं तिकडं जाऊ देऊ नका. तसल्या.
नाही काका तारूची मारो.
चला बाय.